त्याला मस्तपैकी मिक्स कर नाही खोबऱ्याचं पाणी आपलं.
चला.
तर आता सगळं mutton मस्तपैकी जेवायचंय.
तशी आणली तरी आत्याने घेऊन मागायला.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता नाही का म्हणजे मित्रांनो आता जत्रा बित्रा होत्या आणि त्यातून मित्रांनो आपल्या जत्रा आवरल्या, पण पाहुण्या रावळ्यांच्या कुठं आवरल्या ते. आणि मग मित्रांनो आपल्या एकाच आपल्यातल्याच एका पाहुण्याची होती धावण मित्रांनो. तिकडं काय आपल्याला शूटिंगला जाता नाही आलं, आपलं दादा बिदा तर जातात भाऊ कोणाच्या जत्रेला ह्याला, आणि ते बोलावतात पाहुणं, मग दादा जातात. तर आपलं दादा गेलतं मित्रांनो, आणि दादांना गेल्यावर मग ते त्यांच्यात कसं असतं वाटतं, पाहुणा आल्यानंतर पाहुण्यांना प्रसाद द्यायचा असतो नाही का, म्हणजे काय ते असं असते. मग आपल्या दादांना त्यांनी प्रसाद दिला होता. प्रसाद म्हणजे काय मित्रांनो, तर ते जे mutton होतं थोडंफार, तर मला वाटतं एक किलो दीड दोन किलो असेल ते, आणि ते mutton दिलं मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो स्पेशल गावरान बकऱ्याचं mutton आता आपली आई मस्तपैकी बनवणार आहे. तर तुम्हाला पाहायचं आहे आपलं गावरान बकऱ्याचं mutton आपण कसं काय बनवतोय, चला तर मग मित्रांनो मस्तपैकी आईच्या चालल्या आहे भाकरी. आवरल्या का नाही भाकरी आई?
झालं आता दोनच करायचे ते.
दोनच करायच्या आहे ना. तर मित्रांनो आई मस्तपैकी गरमागरम चुलीवरच्या भाकरी बनवते.
हा
तर आईच्या बी चालल्यात का आपल्या भाकरी मित्रांनो, आपल्या भाकरी चालल्या ते. महाराज महाराज कसं काय मग <laughs> जेवण चाललंय मित्रांनो.
काय बघा चाललंय जेवण.
हो आपला मित्रांनो नुसता घरात येतोय असं आता गेट लावून घेतलंय. त्यांना सकाळ सकाळ आईने माझी भाकर बिकर घातली, पण मी ते घरात येऊन पडून राहते ते. म्हणलं जरा वाज बाहेर जावा तुम्ही, दोघा काळं जाऊन झोपलं तिकडे, ही आपला आत यायला बघते. दरवाजाच्या जागेवर कडी लावून घेतली मी तर मस्तपैकी मित्रांनो. का किती भाकरी करते आहे आज?
आठ नऊ केल्या.
mutton आहे म्हणल्या ओ भाकरी करायला लागते.
हा कुणी बी येत जेवायला.
हा मग काय आपले तर कोणी बी येतं. आता इथं मस्तपैकी आपली भाकर आई हे चुली वाईज बरं पडतंय ना भाकरी भाजायला याला.
हा
नवीन चूल मित्रांनो यंदाच आपल्या क ही नवीन चूल आली आणि चांगला आता जवळजवळ दोन महिने झाला असेल काय.
हा दोन महिने झालं.
हम्म दोन महिने झालं चुलीला आपल्या. आपल्याला mutton बनवायचंय आणि हे काय लसूण टेसलाय तू.
कारलं बनवायचे, बाबूला आवडतं आपल्या कारलं.
मित्रांनो आपल्या फौजींना म्हणजे आपल्या बाबूला कारलं बिरलं आवडतं. मग आई म्हणली mutton तर खाणारच खाणार, पण हाय आपल्या बाबूची इच्छा, चला कारलं बी मित्रांनो बनवलेलं आहे, त्याला मस्तपैकी परतून घ्यायचे. तर आईने आता लसूण लसूण टेसलाय. आई एकदम खमंग बनवणार आहे काय तू लसूण बेसून?
हा आता लसूण ठेचलाय, आता मिरची चिरून घेते या. मिरची तेलात तळायची आता.
हा मिरच्या बिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या ते. कारलं तळायचं चाललंय. नाही कारलं नाही मित्रांनो, हे मिरची नाही, हे असं चांगलं मटेरियल तळला ना मग काय टेन्शन नाही. हे आपलं लसूण बेसून लिंबू घातले काय आहे
हा चांगलं लागतं लिंबू घातल्यावर कारलं.
आईला. मित्रांनो मी तर पहिल्यांदा बघतोय आपल्या आईने लिंबू टाकले. बघू कारलं मित्रांनो मला तर वाटते वेगळीच टेस्टिंग असणार एकदम नाही का, आई बनवते म्हणलं.
चीच असल्यावर चीज घालायची.
हा चेच असल्यावर चेच घासलं घालायची. लिंबू आहे आपल्या उपलब्ध, आईने लिंबूच घातले आता मस्तपैकी बनल आता.
थोडंसं मीठ. न आपलं कारलं बनलेलं आहे मस्तपैकी. आता परतायची त्याला, म्हणजे झाले झाले नाही झाले कारला होता कसं झाले खमंग एकदम, त्याला परत नाही.
झालंय.
अहो का असं चांगलं फडफडीत म्हणजे बनवलेलं मित्रांनो त्याला आधीच रात्री, आणि मग ते आता आपलं आहे मस्तपैकी परतून घेते, जरा वाईट गरम करते. मित्रांनो कारलं तयार झालेलं आहे आणि आता आपलं मस्तपैकी भोगल्यात भरायचे कारलं. हो का, आता असं चांगलं उतरलं उतरवलं की त्याला असं वाईट परतून भरायला लागतं. आई कसं झालंय कारलं?
चांगलं झालंय.
कडू कारल्याचा खमंग वास सुटलाय म्हणल्यावर मित्रांनो कसं झालं असेल, एकदम क्वालिटी क्वालिटी.
कारल्याला तेल जास्त घातलं ना मग कारलं चांगलं लागतं.
मग काय मित्रांनो mutton बनवायचं म्हणल्यावर सगळं अगदी कसं झणझणीत झालं पाहिजे. तर आई आता घेते खोबरा टिचून, वाटायचं आहे बी ना
हा वाटायचंय बी.
चांगला वाटून बिटून. मित्रांनो असं आपण काय सारखं सारखं बनवत नाही, एकदाच बनवायचं पण एकदम चांगलं झणझणीत मस्तपैकी. आता आपलं वाटायचं चालली, आधी टिचून घेतला मग असा वाटून मिक्सर सारखी बारीक बुकटी झाली ना मित्रांनो, म्हणजे काय मग टेन्शन नाही. जरा व्हायचं वा वाळलेलं आहे का आई?
हा वाळलेलं खोबरे.
हम्म मग त्याला वाईट जरा वाटाय बिटाय तरच होत असेल. मित्रांनो या ठिकाणी आपल्या आईने सगळं मसाला काढले. तर मित्रांनो हा आहे आपला खडा मसाला, हा आहे चिकन मसाला, हा आहे mutton masala. आणि मित्रांनो या ठिकाणी जो दिसतोय का एकदम खतरनाक मसाला, हा मसाला म्हणजे मित्रांनो हे मसाला टाकल्यावर जी चव येत नाही ना ती ह्या मसाल्याने ती. हा आहे आपला घरचा वाड्यावरचा आईने हाताने बनवलेला मसाला. तर मित्रांनो ही मसाला बघा किती घेतले त्याने, हा किती घेतलाय, कारण आता ह्यांच्यापेक्षा ना ह्याला जी चव आहे ना ती यांना चव नाही. हा आपला घरगुती येता. तरी आपला खोबरा बिबरा तळून घ्यायचा या.
आता खोबरं तळून घ्यायचंय तेलात.
त्याला बघा आपलं केंडात तेल असतंय, किटले बिटले असायच्या पहिल्या, पण आता काय किटल्या मित्रांनो सांडतं बिंडतं नाही का लय.
सांडतं हे गोड्याला बांधलं की झालं माचोळीला.
हा त्याकरता आपला आता खोबरा टाकलाय आईनी, तर मस्तपैकी तळून बिळून घेऊ याला. बघा आपला खोबरा आता चांगला तळायचा आहे मित्रांनो. चांगला खोबरा बिबरा तळला ना की मग काय टेन्शन राहत नाही आपल्याला.
जाळ लागा नाही चुलीला, बारकी लाकडं संपलेत काय आहे.
हा बारकी लाकडं आणलेलं आहे ना.
मित्रांनो आता मस्तपैकी आपलं मसाला आता टाकून घ्यायचे. चांगला खोबरा तर तळलाय, खोबरा कसा खमंग तळलाय, टाक मसाला आहे आता. मित्रांनो हे आपलं सगळं मसाला आता ह्याची चांगली ग्रेव्ही बनवायची या खोबऱ्याची आणि मसाल्यांची का नाही.
हा मसाले हा हे काय असं गिरवी बनवायची.
चांगली ग्रेव्ही झाली म्हणजे मग टेन्शन राहत नाही मित्रांनो आपल्याला, म्हणजे mutton एकदम खमंग लागतं आपलं. आणि आता कशी झाली ग्रेव्ही बघा, अशी ग्रेव्ही ब्रेव्ही चांगली झाली ना मग काय झणझणीत कार्यक्रम असते. हे बघा ग्रेव्ही मित्रांनो, असं एकदम झणझणीत. आता मला बी जरा अनुभव आलाय आपलं कसं स्वयंपाक करून करून कसं बनवायचं. तर आई आलाय का नाही मला अनुभव, असं खमंग आहे का नाही एकदम माझ्या डोक्याने बनवते आई व्हायचं आता mutton.
आलाय ना.
आता आपलं हे सगळं mutton टाकून घेते मित्रांनो, शिजवलेलं आहे हो का. असं मस्तपैकी mutton आता त्यात टाकून रस्सा बिस्सा बनवायचा एकदम जोरात आपल्याला. त्याला मस्तपैकी मिक्स कर नाही खोबऱ्याचं पाणी आपलं.
चालेल अजून करू चालेल.
ते आपलं मित्रांनो बुगलभर mutton. आता कसं असं जाळावं आता नुसतं उकळायचंय, असं बुगलभर खमंग mutton बनवले खमंग. मित्रांनो असं जत्रत बित्रत काय एवढं बनवता येत नाही नाही का क्वालिटी. ते जत्रा म्हणलं ना एका एकाचा ताल असतो mutton बनवाय. आणि हिथं म्हणजे कसं डोक्याने सगळं केलं जातं, मापात सगळं टाकलं जातं. जत्रत कसं माटा कोण मसाला जास्त टाकतं, कोण तेल जास्त टाकतं, त्यामुळं आपलं घरचं mutton खायला एकदम भारी. मित्रांनो आता मस्तपैकी आपलं mutton उकळलेलं आहे हो का. हाय चांगलं खमंग झालंय ना.
कमी झाले आता.
<laughs> मित्रांनो बघा कसं काय उकळ्या बिकळ्या एकदम जोरात फुटले ते.
त्यात मसाला ओत.
मित्रांनो आपलं कालवण तर झालेलं आहे, आता मस्तपैकी बनवायचे आपल्याला भात. तर आया काय बनवायचे हो का, भात आता मसाला बिसाला हे सगळं तळायचे आणि एकदम मस्तपैकी बिर्याणी भात हो का.
भात बनवायचंय ना.
मित्रांनो या भाग्यामध्ये मस्तपैकी आपल्याला बनवायचे आता बिर्याणी भात स्पेशल गावरान मटणाचा. आणि मित्रांनो हे आपलं तांदूळ नाही कणी, आपला बिर्याणी भात कणीचा होणार आहे तयार, इंद्रायणी कणी. तर आता सगळं mutton आपले तांदूळ बेंदूळ धुवून मित्रांनो असं आता आई खराब आहे काय तांदूळ?
नाही असं धुयायलाच लागते.
प्रत्येक तांदळाचा असं कोंडा असतो ना त्याला.
हा कोंडा कोंडा धुवून काढायचा म्हणजे मग काय टेन्शन नाही. आणि mutton
नाही धुल्या एवढा बराबर लागत नाही बा.
मटणाला आपल्या काय झाले, चांगलं धुवून झाले. आता टाकते आपली आई, भात तयार होणार आहे मित्रांनो. हो का, असं मस्तपैकी बिर्याणी भात भाकरी बिकरी सगळं एकदम जोरात नियोजन आहे. तर मित्रांनो आपला भात झालाय का नाही बघायचंय, चेक करायचंय बा कसं झालंय खमंग.
बघायचं अजून.
हार चांगला पडलाय,
नाही अजून व्हायची वापलायचं.
वायच वाफलून द्यायचंय त्याला. मित्रांनो आई आता कांदा बिंदा देते, जेवण वाढायचंय नाही होय.
हा आता जेवण वाढायचे.
ते आपला कांदा बिंदा जेवायचं म्हणल्यावर एकदम प्रॉपर जेवण पाहिजे, कांदा लिंबू बिंबू. तर आता आधी कांदा लिंबू मग mutton बिटन. आपला हा कांदा पाणी बिणी टाकून दिलाय, मस्तपैकी कांदा आलाय आता आपल्याला जेवाय. मित्रांनो या ठिकाणी आपलं हो का हे मस्तपैकी मटणाचं ताट, आपल्या भाकरी कांदा लिंबू जेवण सगळं आता रेडी झाले.
बापू आणि बापू जरा आमटी आणा होते पोर मला तरी थोडी आणा का तशी आणली तरी आत्या निघन.
आता मस्तपैकी जेवायचे. तर मित्रांनो आता मस्तपैकी हे आपलं mutton बिटन खायचंय. तर मित्रांनो आजचा हा आपला स्पेशल गावरान मटणाचा ब्लॉग होता. तर आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.